नमस्कार. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. या घटनेने बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. या प्रकरणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तडकाफडकी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची उचलबांगडी केली होती. तसेच या प्रकरणी आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल असे आश्वासन दिले होते. आता शिवसेना नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी हे लोण दुसरीकडे पसरू नये यासाठी आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. दरम्यान संजय शिरसाट यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. संतोष देशमुख यांची हत्या दुर्दैवी आहे. या प्रकरणी आरोपीला अटक झाल्याचे समजत आहे, पण अद्याप याबद्दल स्पष्ट माहिती मिळालेली नाही. मी याची आणखी परिपूर्ण माहिती घेत आहे, त्यानंतरच याबद्दल बोलेन असं संजय शिरसाट यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान बीडमध्ये अनेक लोक या धंद्यामध्ये गुंतले आहेत. आरोपींना लवकरच अटक करणार आहे असे इथल्या पोलीस अधीक्षकांनी सांगितले. आरोपी कोणीही असेल त्याला सोडणार नाही असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. हे लोण दुसरीकडे पसरू नये यासाठी आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे असे ते यावेळी म्हणाले आहेत. एवढंच नाही तर कोणकोणत्या पक्षाचा आहे हा विषय आपल्या समोर नाही, माणुसकी म्हणून पाहणार आहोत. बीडमध्ये नोकरी करण्यास अधिकारी येत नाहीत एवढी दहशत आहे. लोकांनी आता बीडचे राजकारण बदलले पाहिजे. संतोष यांची हत्या दुर्दैवी आहे. या प्रकरणी आरोपीला लवकरच अटक केली जाईल असे आश्वासन मी देतो. या प्रकरणी एकाला अटक केल्याचेही समजते, पण अद्याप याबद्दल ठोस माहिती समोर आली नाही, म्हणून मी यावर बोलणार नाही. न्यायाला दाबण्याचा प्रयत्न करू नका असे संजय शिरसाट यांनी यावेळी म्हटलं आहे.